गेली 95 दशकापासून या तरोडा बुद्रुकमध्ये मूळ गावामध्ये अतिशय रंगतदार आणि सर्वात जास्त मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त बक्षीस वितरण या ठिकाणी होते आणि त्या आशेनं या तरोडा बुद्रुक भागामध्ये मूळ गावामध्ये हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मराठवाड्यात आणि Maharashtra मधून या ठिकाणी पैलवान येत आहेत आणि आमच्या नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचं भूषण म्हणजेच आज राजु पाटील निळेकर यांनी सातत्यपूर्व मराठवाडा केसरी, विदर्भ केसरी आणि पश्चिम Maharashtra केसरी अशा चांदीच्या 3 गदा जिंकून आणल्यात आणि यांच्या विरुद्ध हरियाणाचा तितक्याच तोलामोलाचा या ठिकाणी मल्ल होता आणि आमच्या आशेला या ठिकाणी कुठे पल्लवित केलं नाही आणि कुठे तडा जाऊ दिला नाही आणि राजू पाटलांनी या ठिकाणी अतिशय अकरेची कुस्ती, मानाची 11 हजाराची कुस्ती जिंकलेली आहे. म्हणून राजू पाटील या ठिकाणी त्यांचं आणि सर्व पैलवानांचं या ठिकाणी नांदेड महापालिकेचे आमचे बंधू उपमहापौर सतीशरावजी देशमुख तरोडेकर आणि माधवरावजी देशमुख, गोविंदरावजी देशमुख, सचिनरावजी देशमुख या सर्व कमिटीच्या माध्यमातून मी या पैलवान बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि येणाऱ्या कालखंडामध्ये तरोडा बुद्रुक भागामध्ये सर्व पैलवान बांधवांनी यावा, हजेरी लावावी आणि कैलासवासी खासदार व्यंकटराव तरोडेकर साहेब यांनी या आखाड्याचे या ठिकाणी पूजन केलेलं आहे आणि त्यांच्या या ठिकाणी पदस्पर्शानं खासदार साहेबांच्या पावन झालेलं तरोडा बुद्रुक नगरी या ठिकाणी आज कैलासवासी व्यंकटराव तरोडेकर साहेबांचा जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं हे गाव असल्यामुळे या ठिकाणी पैलवानांना या ठिकाणी मुमांगे इनाम दिला जातो आणि या ठिकाणी कुठल्याही या ठिकाणी पैलवान बांधवांना या ठिकाणी नाराज केल्या जाणार नाही.
परंपरा सांगा, परंपरा सांगा.
सर्व मल्लांना आणि यात्रेनिमित्त खंडोबाच्या मी सर्व पैलवान बांधवांना, सर्व मतदारसंघात जनतेला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी दोन सभेत संपतो.
मी कुस्ती समालोचक संतोष शिंदे, माझा शिष्य राजू पैलवान निळा कदम, ह्या पैलवानाच्या वतीनं मी या ठिकाणी गावकऱ्याचे आभार मानतो. का मानतो सर? कारण हे जे संकल्प तुम्ही या ठिकाणी चालवला आहे हा राष्ट्रधर्माचा आहे, भारताला बलशाली भारत बनवण्याचा एक चांगला प्रयोग आहे. याच्यापासून समोरची पिढी ही लयाला जाणार नाही, वाईट व्यसनाला जाणार नाही. याच्या वतीनं मी असा संकल्प सांगतो की आणखीन आपल्या भारतामध्ये नवे नवे तर आपल्या ग्रामीण भागातून हे जे आज राजू पैलवानने एवढी मोठी मजल मारली, जे 14 गद्याचा मानकरी असलेला पैलवान राजू पैलवान आणि ज्यानं Maharashtra आला आज या ठिकाणी जाण्याकरता Maharashtra कुस्ती स्पर्धेसाठी यानं क्रमांक मिळवला आहे, त्याच्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.